SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खंडेरावाचा भंडारा उधळत PL group गणेशोत्सवाची आरती संपन्न. कॅनरा बँक अधिकारी राजेश जयस्वाल व निहारिका अहिरे यांना आरतीचा मान. सविस्तर वृत्त असे. सामाजिक कार्याबरोबरच धार्मिक परंपरा जोपासणाऱ्या सातपूर कॉलनी येथील PL group गणेशोत्सवातर्फे दरवर्षी धार्मिक स्थळांचे देखावे साजरे केले जातात आणि अतिशय आनंदाने व भक्तिभावाने संपूर्ण नागरिक आणि भाविक याचा मनमुराद आनंद घेत असतात. यावर्षी गणेशोत्सव प्रमुख संतोष अण्णा पवार यांच्या अध्यक्षतेखाली तसेच PL group संस्थापक दीपक नानाजी लोंढे व भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडेराव यांच्या जेजुरी गडाचा देखावा यावेळी सादर करण्यात आला आहे. या प्रसंगी आरतीचा मान कॅनरा बँक नाशिक अधिकारी राजेश जयस्वाल व सामाजिक कार्यकर्त्या निहारिका अहिरे यांना संयुक्तरित्या देण्यात आला. या प्रसंगी वाघ्या मुरळीचे गाणे देखील बघावयास मिळाले. दरम्यान बोलताना सामाजिक कार्यकर्ते मनोज अहिरे यांनी अधिक माहिती दिली.
सप्तशृंगी गडाचा देखावा असेल, माता वैष्णोदेवीचा देखावा असेल, त्याच धर्तीवर यंदा जेजुरीगड पर्वत व सोन्याची जेजुरी हा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. कृपया सर्व भाविक भक्तांनी, माता भगिनींनी याचं दर्शन घ्यावं अशी PL group Ganeshotsav मित्र मंडळातर्फे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. थोड्याच वेळात या ठिकाणी आरतीला सुरुवात होईल आणि आपण देखील या आरतीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
तर आम्हाला आरतीचा मान दिल्याबद्दल आम्ही दीपक नानाजी लोंढे व PL ग्रुपचे शतशः ऋणी आहोत, असे उद्गार आरतीच्या मानकऱ्यांनी बोलताना काढले.
खूप छान सजावट केलेली आहे आणि जे गणेशोत्सवाच्या मागचा जो उद्देश होता की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे वगैरे, तर तो उद्देश एवढ्या वर्षानंतरही आज सफल होताना दिसतोय. त्यामुळे खूप आनंद वाटतो आणि नेहमी सगळ्यांनी सणांसाठी असंच एकत्र आलं पाहिजे.
तर म्हणजे हे असंच चालू राहील. खूप छान वाटलं आणि धन्यवाद सर, आम्हाला पण इथे सहभागी करून घेतलं.
भी मेरे को मराठी में उतना ये नहीं है, लेकिन फिर भी ये जिस हिसाब का अपन फंक्शन किए, अरेंजमेंट किए, ये एक्चुअली जब से तिलक जी ने स्टार्ट किया था, ये पब्लिक को, समाज को एक तरीके से जोड़ने का जो प्रयास किया गया था, ये बहुत दूर तक बहुत अच्छा हुआ और ये हम लोग इसको कैरी ऑन कर रहे हैं, इसको कंटिन्यू कर रहे हैं, ये हमारे लिए बहुत बड़ी बात है. कहीं और चले जाइए, लेकिन ये जो अपना गणपति का फेस्टिवल है, इसके लिए महाराष्ट्र बहुत फेमस है एंड महाराष्ट्र का जो प्यार है गणपति बप्पा के लिए, ये धीरे धीरे पूरी दुनिया में फैल रहा है. फिर से मैं लोंढे जी को इस आमंत्रण के लिए धन्यवाद देना चाहूँगा. मेरा गणपति जी को शत शत नमस्कार. गणपति बप्पा मंगल मूर्ति. धन्यवाद.
दरम्यान आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार देखील करण्यात आला. याप्रसंगी दीपक नानाजी लोंढे, संतोष पवार, प्रशांत जाधव, मनोज आहिरे, देवेंद्र पाटील, संजय जगताप, कमलेश पगारे, किरण साळवे, विनायक साताळे, भुरा जगताप, रविमामा पालवे, दिनेश जाधव, मंगेश वाघमारे, राहुल मलिक काळे, सुनील पवार यांसह PL group Maharashtra राज्य आणि महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.